महाराष्ट्र हे वने आणि वन्यजीवांसारख्या निसर्गसंपदेने अतिशय समृद्ध असे राज्य आहे. ही समृद्धता पूर्वापार चालत आली आहे. महाराष्ट्राचा आजवरचा इतिहास शौर्याचा, पराक्रमाचा आणि विकासाचा आहे, असे जेव्हा आपण नेहमी म्हणतो त्यावेळी हा इतिहास इथल्या जंगलात आणि दऱ्याखोऱ्यात घडला याचीही विशेष नोंद आपण घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे सह्याद्रीच्या याच जंगलात राहत होते. मुघलांशी गनिमी काव्याने लढत होते आणि इथला निसर्ग त्यांना साथ देत होता, हे देखील आपण लक्षात ठेवले पाहिजे. परिच्छेद. महाराष्ट्राची आजवरची जडणघडण ही प्रामुख्याने इथला निसर्ग, गडकिल्ले, कडेकपारी, डोंगरदऱ्या, घनदाट जंगल, वनौषधी, वन्यप्राणी तसेच वनपूजक लोकांशी आणि त्यांच्या निसर्गपूरक संस्कृतीशी निगडीत असल्याचे आपल्या लक्षात येते. निसर्गाचे, वनांचे आणि वन्यजीवांचे संरक्षण आणि संवर्धन ही महाराष्ट्राची प्राचीन संस्कृती असून आपण सर्वांनी ती आजवर जपली आहे, याचा आपल्याला निश्चितच आनंद आणि अभिमान आहे. परिच्छेद. महाराष्ट्रात आज मितीस सुमारे 62,000 चौरस किलोमीटर म्हणजे राज्याच्या एकूण क्षेत्रफळापैकी 21% क्षेत्र वनांखाली आहे. निसर्ग आणि वातावरणाचा समतोल राखण्यासाठी हे क्षेत्र 33% पर्यंत वाढविण्याचे आपले उद्दिष्ट आणि प्रयत्न आहे. या प्रयत्नांमध्ये वाढत्या औद्योगिकीकरण आणि नागरिकीकरणामुळे काही अडचणी येत आहेत, परंतु त्या दूर करून भविष्यात अधिक वेगाने आपल्याला वाटचाल करायची आहे. पॅरा. वनविकासाच्या कार्यक्रमात जनजागृती आणि लोकसहभाग सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड हा या कार्यक्रमाचा पहिला आणि महत्त्वाचा टप्पा आहे. मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून वनविकासाच्या कार्यक्रमाला गती देण्यात येत आहे. वनांचा विकास हा केवळ वनक्षेत्रात वाढ करून होणार नाही, तर ही वाढ गुणात्मक असली पाहिजे. त्यासाठी शोभेच्या आणि निरुपयोगी झाडांऐवजी आंबा, फणस, वड, पिंपळ अशी मोठी उपयोगी आणि दीर्घकाळ टिकणारी झाडे लावली पाहिजेत. वनांची विविधता, घनता आणि दर्जा वाढविण्याकडे लक्ष दिले पाहिजे. वन विभागाने यावर्षी कोकण, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर या 6 विभागांमध्ये प्रत्येकी सुमारे 3 ते 4 कोटी वृक्ष लावण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे.
या प्रयत्नांमधूनच राज्यातल्या वनांचे संवर्धन होण्यास मदत होणार आहे. परिच्छेद. वन विभागाच्या प्रयत्नांना शासनाच्या विविध विभागांनी, शाळा, महाविद्यालये, औद्योगिक संस्था, गृहनिर्माण संस्था, स्वयंसेवी संस्था, विविध क्षेत्रात कार्यरत सहकारी संस्था तसेच वैयक्तिक पातळीवर मदत करू शकणाऱ्या आणि इच्छिणाऱ्या व्यक्ती अशा सर्वांनीच हातभार लावण्याची गरज आहे. समाजातील अशा व्यक्ती आणि संस्थांनी वनक्षेत्रात झाड लावण्यासाठी वनविभागाला मदत करण्याबरोबरच आपापल्या कार्यक्षेत्राच्या परिसरात झाड लावण्यासाठी पुढाकार घेण्याचीही गरज आहे. परिच्छेद. वृक्ष लागवडीचा कार्यक्रम शासनातर्फे आणि विविध संस्थांतर्फे दरवर्षी घेतला जातो. दरवर्षी लावलेली ही झाडे जातात कुठे हा प्रश्न देखील माझ्यासकट सर्वसामान्यांच्या मनात दरवर्षी उपस्थित होतो. त्या पार्श्वभूमीवर वृक्ष लागवडीबरोबरच ही झाडं जगवण्याकडेही लक्ष दिले पाहिजे. किंबहुना याकडे अधिक लक्ष दिले पाहिजे.